माझ्या या डाळिंबाच्या बागावर 5 ते 7 वर्षापूर्वी तेलाचा अटॅक झालेला आहे. साधारणतः सर्वच्या सर्व झाडांवर तेलाचा अटॅक आहे. परंतु साहेबांनी दिलेले शेड्यूल आणि साहेबांचं घेतलेलं ट्रेनिंग यामुळे तेलावर शाश्वत असा उपाय साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही करत आलो आहे. मी पंढरीनाथ दिलीप उचाळे, राहणार टाकळे आजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज रोजी माझ्याकडे 1500 झाडे ही डाळिंबाची असून साधारणतः 10 ते 11 वर्षापूर्वी मी शेती चालू केली. मी शेती चालू करण्यापूर्वी आमचे वडील पारंपरिक शेती करत होते आणि ती शेती करत असताना ते आमच्या शेतीमध्ये ऊस आणि कांदा ही पिके घेत होती. परंतु ती शेती करत असताना वडिलांना पाहिजे त्या पटीत नफा हा मिळत नव्हता आणि माझेही शिक्षण चालू असल्यामुळे मी शेतीकडे लक्ष देऊ शकत नव्हतो. मी D.Ed केलं. D.Ed नंतर मी नोकरी न करता मला वडिलांकडे पाहून शेतीची आवड लागली आणि मी 2014, 13-14ला शेती चालू केली. त्यावेळी शेतीत कोणते पिके करायची, काय करायची शी माहिती नसताना मी वडिलांच्या सल्ल्यानुसार कांद्या पिकावर शेती चालू केली. त्यानंतर मी कलिंगड वगैरे असे साधारणतः 2, 2.5, 3 महिन्याची पिके घेतली. परंतु नंतर BTGoreंच्या नावाची ऐकून मी डाळिंब शेती निवडली. साधारणतः 2015-16 साली मी BTGore साहेबांचं नगर येथे एक ट्रेनिंग केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी डाळिंबाची सुरुवातीला 600 झाडांची लागवड केली. ते 600 झाडं मी यशस्वी झाल्यानंतर परत मी 1500 झाडांची लागवड केली आणि आज रोजी मी डाळिंबाची यशस्वी अशी शेती करत असून डाळिंबामध्ये साधारणतः वर्षाअखेर मी 25-30 लाख रुपयाचा शेतीतून नफा कमवत आहे. डाळिंबाची शेती करत असताना अनेक अडीअडचणी, नैसर्गिक अडीअडचणी आल्या. त्या नैसर्गिक अडीअडचणी येत असताना वेळोवेळी मला गोरे साहेबांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर आमच्या गावातील मळगंगा कृषी उद्योग येथील दत्ता शेठ कांदळकर, किरण कांदळकर या दुकानदारांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले. डाळिंब शेतीसाठी लागणारी औषधे ही त्यांनी आम्हाला वेळोवेळी उपलब्ध करून दिली आणि त्यातून आम्ही यशस्वी अशी डाळिंब शेती करू शकलो. याबद्दल मी पहिल्यांदा त्या सर्वांचे आभार मानतो. निसर्गाच्या लहरीपणामुळे गेले 2-3 वर्ष डाळिंब शेतीला खूप अडचणी येत आहे. ह्या वर्षी आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली. तसेच ह्या वर्षी उन्हाचं पण प्रमाण इतकं खूप आहे की टेम्परेचर 42-43च्या वर जात आहे आणि ह्या वर्षी आम्हाला ऑक्टोबरमध्ये गारपीट झाली, त्यावेळेस आमच्या झाडावर अक्षरशः 50% पानगळ झाली होती. ती पानगळ झाल्यानंतर मी अक्षरशः अशा परिस्थितीत होतो की झाडाला रेस्ट देऊन झाडाची पुन्हा 2-3 महिन्यांनी पानगळ करावी की काय, परंतु साहेबांनी आम्हाला आधार दिला आणि तो आधार देत असताना त्यांनी आम्हाला 3 महिन्याचं शेड्यूल बनवून दिलं, योग्य मार्गदर्शन दिलं आणि आज मी तुम्ही बघताय पाठीमागे माझ्या एकदम यशस्वी असं झाडावर 40 किलोपेक्षा अधिक उत्पन्न ह्या डाळिंबाच्या झाडातून काढू शकलो. आज तुम्हाला दिसत असेल पाठीमागे ह्या झाडावर पूर्णपणे अक्षरशः 60-70% गारपिटीने पानगळ झालेली होती, झाडांच्या साली निघल्या होत्या. हे असताना सुद्धा योग्य मार्गदर्शनामुळे आणि सर्व कष्टामुळे आज आमची डाळिंब शेती पिकली. साधारणतः आज पूर्ण झाडं ही डाळिंबानी भरलेली आहे. ही सर्व जी दिसत आहे ती गोरे साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आज यशस्वी होऊ शकलो, याचा मला अभिमान आणि साहेबांचे आम्ही या बाबतीत आभार मानतो. परत तेलाचा जो अटॅक आहे तो जसा वाढत होता त्याच्यावर आम्ही उपाय करत गेलो आणि त्याचं प्रमाण कमी करीत गेलो. परंतु यावर्षी झालेल्या गारपिटीमुळे आम्हाला तेलाची खूप भीती होती, परंतु आम्हाला ज्या पटीत शंका होती त्या पटीत तेलाने अजिबात आम्हाला त्रास दिला नाही. आज रोजी सुद्धा बागेवर 1 ते 2% पुढे तेलाचा प्रादुर्भाव नाहीये. त्यामुळे आज मी बागेमध्ये यशस्वीरित्या बाग हार्वेस्टिंग पर्यंत आणू शकलो. डाळिंबाची शेती करत असताना साहेबांच्या मार्गदर्शनाने, साहेबांच्या व्याख्यानातून आम्ही डाळिंबाचं परिपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन कसे करावे याविषयी साहेबांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. ते अन्नद्रव्य व्यवस्थापन करीत असताना अवेना न्यूट्रिमिक्सची स्लरी, त्यामध्ये परिपूर्ण असे सर्व मायक्रोन्युट्रिएंट देणे, NPKची योग्य ते त्यांना योग्य वेळेत योग्य NPK देणे, या सर्व गोष्टीमुळे झाड आज शेवटपर्यंत हेल्दी राहिले आणि झाडावर कुठल्याही प्रकारचा रोगाचा अटॅक झाला नाही. तो फक्त झाडाला मिळालेल्या परिपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापनामुळे ह्या सर्व गोष्टी करू शकलो. डाळिंबाच्या झाडात तसं पाहिलं तर सगळ्यात जास्त प्रादुर्भाव राहतो निमॅटोडचा, परंतु ही झाडं आज 8व्या वर्षाला असताना सुद्धा योग्य झाडाला योग्य ट्रीटमेंटने आम्ही निमॅटोड पासून बऱ्यापैकी वाचू शकलो. आणि हे करत असताना मी बाकीच्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, जर तुम्हाला चांगल्या प्रकारे शेती करायची असेल, भले ती डाळिंबाची असो किंवा इतर पिकाची असो, त्या संदर्भात योग्य मार्गदर्शन आणि चाललेल्या जगाच्या टेक्नॉलॉजीनुसार तुम्ही जर चांगली टेक्नॉलॉजी वापरली, चांगली औषधं वापरले, चांगलं मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही इतरांपेक्षा अधिक चांगली शेती करू शकता, चांगलं डाळिंब पिकवू शकता. त्याच्यामुळे आपल्याला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे, एवढेच मी सांगू इच्छितो.